ए रोहित, उसको बेच रहे
गणू परदेशी आणि भूराभाऊ परदेशी हा यांचा माल आहे. बाकी शेडमध्ये खूप माल त्यांच्याकडे आता सध्या हे अवेलेबल म्हणजे दाखवत आहे आपल्याला ते. बाकी हे बघा, हा एक बच्चा आहे. काय कसं आहे गणू भाऊचा विषय, काय विषय आहे?
सहा महिन्याचा बच्चा आहे ना.
छकडी का चौकडी?
च- छकडी काढू राहिला आत्ताशी.
छकडी काढू राहिला का?
हम्म देवमान विमान सगळे.
देवमान वगैरे क्लिअर आहे का?
हे काय देवमान.
लसण्या देवमान आहे बा.
हम्म
लसण्या देव कंठा बिंटा क्लिअर आहे, बाल भवरीत क्लिअर आहे.
बालवरीचा किले.
बा बावनच्या आसपास हाईट असतात आत्ता असेल ना, बावन्न त्रेपन्न हाईट आहे तिची आत्ता.
बावन्न त्रेपन्न आहे. प्युअर काळा टिक्का आहे.
काळा टिक्का आहे प्युअर, नाव ठेवायला जागा नाही, एक नंबर विषय. सहा महिन्याची ना, थोडी चालते त्याची, एकदम क्लिअर कट बच्चा, नाव ठेवायला जागा नाही झाला.
हम्म सहा महिन्याचा.
याची का ऑफर सांगितली का नको?
ऑफर काय फोनवर सांगून देऊ ना.
फोनवर सांगशाल ना त्याला, नंबर सांगा एकदा तुमचा परत.
हो मग. शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठावीस पंचवीस सत्तावन्न.
गणूभाऊ परदेशी, येवला मार्केट एक.
येवला. टॉपचाच माल असतो आपल्याकडे.
हा ना, भूराभाऊ परदेशी, गणू परदेशी आणि भूराभाऊ परदेशी हे सख्खे भाऊ. गणू काय भूराभाऊ काय विषय आता नवीन?
ह्यो काय मारवाड बादशाह आहे, दोन पाय.
दोन पाय सफेद, पुढचं एक आणि मागचं एक.
हा हा, बाल भोवरीचा क्लिअर एकदम.
बालभावरीचा क्लिअर आहे का?
हम्म, कंटा बी झाला.
कंठा बी आहे, देवमन नाही त्याला, कंठा बिंटा क्लिअर आहे.
देवमन नाही. हा,
किती चौकडी छकडी आता?
छकडी असन तो.
छकडीच असेल ना?
हा,
किती महिन्याची ना?
हे काय सात आठ महिने देईन तो.
सात आठ महिन्याचा.
हा
पन्नास हाईट असेल तिची आत्ता ना?
हा, पन्नास असन.
पन्नास हाईट असेल तिच्यावाली आता.
हम्म.
खाण्यापिण्यावरती भाऊ, तुम्ही जसं खाऊ घालशाल तशी हाईट करणार, तशी तब्येत करणार.
हा, खाय प्यावर आहे.
तुमच्या शिकवणीवरती खायप्यावरती विषय राहतो.
हम्म.
आता तर बच्चेचे तो अजून अजून तर केसच गळत आहे त्याच्यावाले.
हा, बच्चा आहे अजून तो.
असा भरपूर माल आहे भाऊ आपल्याकडे,
आपल्याकडे कंटिन्यू वीस पंचवीस बच्चे राहते इकडं.
कंटिन्यू राहते ना.
हा,
इतर वारी वारी बी या काही विषय नाही.
इतरवाली बी राहत्या, मंगळवारी बी राहत्या.
हां हां, कॉल करा नक्की या.
हा.
आहे काळा टिक्का बच्चा आहे बा.
हा एक काळा टिक्का बच्चा आहे,
देवमान विमान बालवरीचा क्लिअर आहे.
देवमन वगैरे बाल भावरीचा क्लिअर आहे. आलं देवमन मस्त आहे बरं का.
हम्म मोरपंखी देवमान आहे.
देवमन बी मोरपंखी देवमन आहे, कंठा बिंटा ओके. हा किती छकडी काढीत असेल का? छकडी जायला
बालभौरीचा क्लिअर. चकडी चकडी ते चकडी काढू राहिला आत्ताच.
छकडी ना.
तेव्हा प्युअर काळा टिक्का है.
काळा टिक्का आहे प्युअर,
टाकणी बिकणी एक नंबर है.
एक नंबर बच्चा आहे भाऊ. हा बी येईन ना प- सहा एक सहा साडेसहा महिने, सात महिन्याचा येईन ना, सात महिन्याचा बच्चा आहे. काळा टिक्का पुरा क्लिअर कट आहे डायरेक्ट. देवमन कंटामन बाल भौरीचा साप आहे एकदम एकदम करंट आहे विषय.
बाल भौरीचं
नक्की कॉल करा भाऊला. एक नंबर बच्चे, पंचवीस एक बच्चे त्यांच्याकडे आत्ता या टायमाला. नक्की कॉल करा.
धावण दाखवून दे.
आपली हा दावण दाखवतो आता. ही बघा गणू भाऊ परदेशी, भोरा भाऊ परदेशी, इकडून यांची दावण ही ही टोटल दावण त्यांची आली. हे गणू भाऊ परदेशी, भोरा भाऊ परदेशी त्यांचे नंबर आहे बघा, नंबर दिलेले. इतरवारी कधी कॉल करा मंगळवार सोडून, आणि ज्याला नक्की घ्यायचं त्यांनाच कॉल करा, इतर रिकामे कॉल करून थकू नका.
मी कॉल करून थकू नका.
ही टोटल दावण त्यांची आली. ते पुढे जे आहे घोडे ते घोडे पण त्यांच्या आलेचे. नर मादी जे पाहिजे असेल ते टोटल त्यांच्याकडे. एकदा कॉल करा तुम्ही, बाकी ते रेट पण सांगतील, कोणते माल अवेलेबल त्याचे फोटो पण दाखवतील तुम्हाला ते. हे बघा ही टोटल दावण त्यांची आली. बोरा भाऊ, सध्या आता मार्केटची काय पोझिशन आहे आपल्या येवला मार्केटची
मार्केटची पोझिशन आता शांत आहे थोडी.
सध्या? आता दसरा मंडी झालेली.
हे दसरा दसरा मंडी झाली ना, त्याच्यामुळे शांत झाला थोडा आता.
हां बर
माल बी आता कमी होऊ राहिले, गिरे बी कम झाले आता.
हां थंड आहे बा, ज्याला घरच घ्यायचं त्यांना आत्ता घ्यायला पाहिजे मग ना.
हा, आताच घ्यायला पाहिजे ना, आता शांत आहे.
हां हां
काही गडबडीत माणूस काही बी घेऊन टाकतो, पण शांततेत जे घेणार आहे ना ते म्हणजे दमानी घेतो, म्हणजे पाहून सगळं घेऊ.
का हां हा विचार वगैरे करून पाहून वगैरे घेईन थोडं, आणि थोडी प्राईस पण मापातच विषय होईन घाई घाई.
हा हा, काय काय पाहिजे येऊन जातो माणूस.
<laughs> आता सध्या रेंज कुठून स्टार्टिंग आहे आपल्याकडे मार्केटमध्ये बच्चेची?
रेंज आपल्यापासून तीस हजार पासून तर लाख रुपयेपर्यंत घोडा आहे.
एकदम क्वालिटी, चीप क्वालिटी एकदम ना?
हा हा
बर, जसा पाहिजे तसा.
हा,
बर, बाकी नर मादी वगैरे सगळं?
सगळं राहते ना आपल्याकडे, नर आहे मादी आहे, जसं म्हणलं तसं.
बर हा ना.
हम्म.
बाकी देसी टट्टू ते आपले नाही का?
नाही ते आपले नाही, ते ते यू पी इकडे भेटते ना मार्केटमध्ये भेटते ना ते.
ते पण भेटतील ना आपल्या मार्केटमध्ये? हा ना,
ते यू पी आले, ते तिकडे घेऊन जाते यू पीला.
यू पीला.
हा, इटं वायाला.
बर हां हां बरं, एक वेळ नक्की कॉल करा भाऊला. भाऊचा नंबर दिलेला आहे, एकदा परत त्यांना नंबर विचारून घेऊ आप त्यांचावाला. बरं हो, नंबर सांगा तुमचावाला.
नंबर आपला तोच आहे, ऐंशी सत्याऐंशी एक्कावन्न सतरा अठ्ठावन्न.
बरं, धन्यवाद. बाकी व्हिजिट करा नक्की मार्केटला. मार्केटमध्येच गोडाऊन आहे, ते गोडाऊनमध्ये त्यांच्यावाल्या दावणी. हे बघा, ही भूराभाऊ परदेशी त्यांची पुरी दावणी, पंचवीस एक बच्चे अवेलेबल त्यांच्याकडे आत्ता या टायमाला. मार्केट थंड आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की घ्या. बाकी तुमच्या व्यवहारावरती राहीन विषय, काय काही नाही. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ही गणू भाऊकडे एक गावरान घोडा आहे, बच्चा आहे अजून.
बच्चा आहे बच्चा,
किती महिन्याचा आहे गणू भाऊ?
सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे का? लसण्या देव म्हण त्याला.
चांगला मोठा देवमन आहे.
मग काय बिल्ला भरे डायरेक्ट बिल्ला भर देव म्हणी ना. कंटा बिंटा ओके, छकडी काढू राहिला.
छकडी काढ राहिला. सहा महिन्याचा पिल्लू आहे, पुरा क्लिअर आहे.
गावरान ना
हो, मिक्समध्ये आहे, सिंधी आहे.
मिक्समध्ये सिंधी.
देवमन बालभौरीचा पुरा क्लिअर आहे.
मागचे दोन पाय सफेद आहे.
मागचे दोन पाय सफेद आहे, कुम्मे आहे, माथ्यावर टिक्का आहे.
याची काय ऑफर सांगितली हो?
ती सांगायला पस्तीस हजार रुपये हे, कमी जास्त करून घेऊ.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातील.
हो,
एक वेळ नक्की कॉल करा. एकदा गणू नंबर सांगा तुमचा परत.
शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठावीस पंचवीस सत्तावन्न.
बरं चला.
जबरदस्त माल आहे.
ते मी काय म्हणतो, निखिलला फोन लाव ना.
लावून.
तो.